मल्हारपेठच्या विठ्ठल नगरीत विठू नामाच्या गजरात आषाढी एकादशी उत्साहात संपन्न. मल्हारपेठच्या विठ्ठल नगरीतील श्री विठ्ठल रुक्माई मंदिरात आषाढी एकादशी सोहळा विठू नामाच्या जयघोषात टाळ मृदंगांच्या गजरात उत्साहात संपन्न झाला. यानिमित्त मल्हारपेठ येथील श्री संत तुकाराम विद्या मंदिरचे विद्यार्थी विद्यार्थिनीचे वारकरी दिंडीचे बहारदार भक्तिमय विविध उपक्रम ही श्री विठ्ठल मंदिरात ही साजरे झाले. या निमित्ताने विठ्ठल मंदिरात कुमारी अर्पणा पवार व तिच्या मैत्रिणी यांनी रेखाटलेली संत ज्ञानेश्वर माऊली यांची रांगोळी सर्व भक्तजनांचे लक्ष वेधून घेत होती. आषाढी एकादशीच्या निमित्ताने मल्हारपेठ परिसरातील अनेक प्राथमिक माध्यमिक शाळा तसेच अंगणवाडी, बालवाडी या शाळांनी भेटी देऊन विविध भक्तिमय कार्यक्रम व दिंडी सोहळा असे कार्यक्रम उत्कृष्टपणे साजरे केले. आणि या संपूर्ण महत्त्वपूर्ण स्पेशल भक्तिमय अपडेटसाठी सतर्क इंडिया न्यूज मल्हारपेठ प्रतिनिधी दादासाहेब पवारसह संतोष जगदाळे, सतर्क इंडिया न्यूज, मल्हारपेठ.